City News, वसा जनसेवेचा.
राजकीय स्वराज्य संस्थांच्या रणधुमाळीला शिगेला पोहोचता वंचित बहुजन आघाडीने आज मोठा राजकीय धक्का दिलाय. नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेल्या सौ संगीता अर्चित हिरोळे यांनी अचानक उमेदवारी मागे घेतल्याने राजकीय समीकरणे पूर्णपणे ढवळून निघाली आहे. अर्ज मागे घेण्याची मुदत एकवीस नोव्हेंबर असल्याने आजच्या निर रिटेक आजच्या निर्णयाने पक्षातील अंतर्गत घडामोडींबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. फक्त हिरोळेच नव्हे तर अपक्ष उमेदवार करण बेडवाल, निशांत येरमुले आणि सागर घट्टे यांनीही माघार घेतल्याने लढत आता अधिकच रोमांचक झाली आहे. या माघारीनंतर ही निवडणूक तिरंगी स्वरूपात धगधगणार आहे हे स्पष्ट झालंय. अंतिम उमेदवारांची यादी पंचवीस नोव्हेंबरला जाहीर होणार असून बंडखोरांना आवर घालणे हे आता सर्व पक्षांसमोरचे मोठे आव्हान ठरणार आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.